तुरटीची काडी आणून हे काय आहे तर बघा, वळखा आणि मला कमेंटमध्ये सांगा. कोणी केलं, तुम्ही केलं होतं का असं कधी? तुरटीच्या काडीमध्ये बसून त्याला वाळवायचं आणि पुन्हा खायचं. वाळल्यावर एकदा दाखवते बरं का तुम्हाला. पण आता त्याला वाळायला होते. कसलं बसवलं माहिती का? एक तास झालं, तास कशी तुरटीची काडी फिरायला लागली, गुरु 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 हिंडायली. या असलं वपायला नाही, हे लयच भारी दिसायला लागले. ह्या बघा, तुरटीच्या काडीला बसवले. आता ह्याला वाळू घालणार. वाळू घातल्यावर लय गोड होते, पण कोणी कोणी भाजून बी खाते ह्याला. चुलीच्या राखामध्ये टाकायचं, राखामध्ये नाही बरं का, इस्त्यामध्ये टाकायचं आणि असं थोडंसं नरम होऊ द्यायचं आणि मग खायचं. बाया बाया बाया, पूर्णच बघायचंच काम नाही. पण आता कसं आलं हे, आता ह्याला वाळवी मस्तपैकी आणि ठेवते. संध्याकाळी मालकाला जाते, म्हणजे मालक मालक मी काय बनवले बघा. मग मालक मी कसं होते ना, मला म्हणते बरं झालं चल म्हणून तुला कामाला तर ह्याच्यामुळे चालली नाही की म्हणते असं काही हे करायला. तर काल मी घ्यायला लागली होते, तर म्हणले लोकांचं असते जास्त घ्यावं नसतं, मारीत असते. तर म्हणलं नाही. मग ते जी बागायतदार होती तिला विचारलं आणि ती म्हणली जा माय घेऊन, म्हणली आम्हाला तरी कवा त्या झाडावर येणं व्हायचं आणि काढणं व्हायचं, कवा पडायचे आणि खायचे आणि पाखरं खाते आणि हे होते. मग एवढं नाही आणल्या, थोड्याशाच आणल्या, पण लई गच भरलेली होती ती. कमेंटमध्ये सांगा का आहे तरी. तर काल मी आणले होते दिबे आणि त्या दिब्याचं बनवणार काही झाड मस्त आणि एकदम भारी. सगळा ब्लॉग बन बघत राहा. बघा मी कशी बनवणार आहे झाड. हम्म येत लागले चिडचिड करायला अशीच आताच. मी अशीच वाळू घालेन ह्याला यादीमध्ये जे निघतंय ते ठेवीन. निघलो एक तर निघलो, बाकीचे काही बी असं नका. हे बी लई बरं आहे, हे बी लई बरं आहे. ह्याला वाळवायच्या मग खायच्या गोड गोड. किती निघतात आणि किती नाही काय माहिती. हे आहे का, हे लय जर आहे बरं का. काही लागलं काय झालं तर काय करायचं माहिती का, त्याच्यामध्ये अशी स्वीट वाचवायची आणि त्या लागलेल्या जागेवर लावायचं, दोन दिवसातच राहून जातं या. आणि आता बी त्याला जास्त जर असं हे काढताना जास्त जर खवळाखवळ केली हातावर लगेच उमटत आहे. काल आणून ठेवलेलं नाही, ध्यानातच राहिलं नाही. तर ह्याचा पिकलेला आहे वाळलेला आहे, ह्याला काय नाही, ह्याला बाजूला ठेवलं तरी बघते. आणि ह्याला जे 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 झालेलं आहे ते ते झाड बनवायचं ह्याचं. आमच्या आजीनं केलेलं बघितलं होतं आम्ही लहानपणी असं, म्हणजे आजी लावायची ह्याला असं. खायची का तुला बीबी? दिसते ही बरोबर, मग पुढं काय नाही. ये ये ना, खायचं का तुला? काल आणलं कोणीच बघितलं नाही, रेशीने बघितलं लय नवल करून असलं कसलं आणलंय,
दोऱ्यात ओवायचे की मोठ्या
दोऱ्यात नाही वाळवायच्या, दोऱ्यात वाळत नाहीत लवकर, तुरटीत लवकर वाळायला आता वाळण्यासाठी केल्यात ना.
तुराटीत वाळत्यात.
अरेशीला म्हण ना आधी काय करायला या. उठली का? उठली ती का नाही उठली?
हम्म. उठली की.
ये की बसायला.
बोलली होती की तिला.
उठली का म्हणजे?
हम्म.
उठली असली तर बोलव, तिनं करू लागल्यावर लय पटकन होईल बघ. तिला लय असल्या कामाचा उल्हास. मला तर मिळच का बुड कोणचं शेंडा कोणचा तर ह्याचा सगळं सारखं दिसायले. कसं दिसायले ना भारी
कुठलं होणार उलट बारीक होणार किती
बारीक होणार, पण आता वजन होईल ना त्यांना.
तरी नाही मोडत. पहिले लय लोक खायचे गई मग, आता नाही एवढं दिसून येत.
अगं लय आहे ते ना. मी हा लहान जिजी नाही असं केलेलं बघितलं होतं माहिती का. दोनच झाले तर कसलं झाले हे बघ, <laughs> कसलं भारी दिसायला लागलंय. हिले काटकी मोठी हिले लाव हे बघ. असल्या ह्याच्यातून निबर ह्याच्यातून लावा इकडं. नाही तिकडे जाऊ दे तिकडे बस आपली.
नाही पाणी भरायचंय
म्हणलीस ना मला बसू दे नाही.
नाही, पाणी भरायचं अजून.
हे बंद कर ना. कुणी कुणी खाल्लंय तुम्हाला सांगा बरं का. हे असलं तुम्ही खाल्लंय का आणि तुम्ही कुठून कुठून बघतात मला ते सांगा. आमचे मालक लय खुश होते ना आज. ते मायला बायकोने असलं काय आणलंय. रानात गेले वाडा आणायला, आज काय मी गेले नाही. त्यांना म्हणलं थोडं काम आहे मला, तुम्ही जा. त्यांनी विचारलं नाही मला काय काम आहे तुला काय म्हणून, काहीच विचारलं नाही आणि मी नाही सांगितलं. आणि आता थोडंच राहिले, थोडं राहिले, थोडं.
रेशा रेशा कसले दिसायले हे? काल मी गेलते मालकासोबत रानामध्ये, तर रानामध्ये गेल्यावर वाडा आणायला गेलते मी मालकासोबत. वाडा आणायला गेल्यावर मला दिसल्या बिब्या, त्याला म्हणते बिब्या. तर आणल्या म्या गोळा करून पोराला म्हणलं येंग झाडावर, येंगलं झाडावर सगळ्याची डिझाईन बनवणार आहे. आणि कशी बनवली मला डिझाईन नक्की सांगा बरं का. एक घंटा झालं मी हे बनविते. हे बिबी एकड केले त्याचे, हे एकड केलं आणि हे बनवले बनवलं या. कोणाकोणाला आवडते ती सांगा बरं का मला बिबी. मला तुला आवडते या. लहानपणी खाल्ली होती ब कमीत कमी वीस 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 बावीस वर्ष झालं असं मी खाल्लं नसेल, बावीस वर्ष जास्त बी. मी परत एक वेळाच म्हणायचं म्हणजे या दोन वर्षामध्ये लय घोकलं होतं मी, भेटते का नाही भेटते का नाही भेटते का नाही. पण मला माहीत नाही आमच्याच गावात आहे म्हणून. काल सहज वाडीला गेलती तर दिसली. एकले झाली ती लांब लचक मोड राहिली. आधार धरावं लागेल, आधार धरावं लागायले म्हणून ती लागली ठसठूस आहे ठसठूस. रेशे आय रंजने रंजने आव. काय माझ्या बहिणी आहे का हाका मारी ती मारी ती मागापासून झाली एक बी आहे नाही का त्यांना इकडे यायला नग वाटाली काय की. अगं कुणी आहे का ग बाहेर?
का
रेशे
काय
कोण आहे बाहेर बोलायला? कोण आहे?
इकडे ना. अरे आमच्या रेशीला बोलव रे इकडं.
रेशम ताई ना.
किती वेळ बोलवलंय तिला म्हणाव, किती वेळा बोलवलंय का म्हणाव, तुला लयच मान लागायलाय म्हणाव. आव तेच म्हणलं लयच तुला मान लागायला लागलाय.
झोपू पण द्यायला तुम्हाला. झोपले होते ना मी.
झोपली होतीस कवर बी झोपायचं येत नाही.
बघ बरं माई लेक कशी झोपली येऊन.
कोण कवर झोपायचंच आहे ना.
माई लेक. बाई काय आणलंस ते?
मग तेच बघायसाठी बोलवायला येतं तिकडंच लगे.
बाई कधी आणलंस?
कालच आणलं होतं,
आज आज काढलंस काय?
सकाळपासून बनवायचं होतं. वाड्याला गेलं तर मगच काढायचं होतं. वाड्याला गेलं तर तिकडं तुझ्या दाजीने मला बोलवलं होतं, तिकडे गेलते. खाचीन एखादा घास म्हणलं यायची इकडं तिकडंच नाटकं लावले तुम्ही, तिकडंच पळायला. कसं लागायले <laughs> कसलं लागायले कसं लागायले ते बघितलंच पटकन माझ्याकडं. हां हां
अगं तिथं आम्ही होतात का ऊस तोडायला,
हां
तिथं होत असलं.
हां मग काऊन घेतलं राहील?
अगं माहिती तुला काय सांगू, काय सांगायला लागली ना तुला हळूहळू.
हां
तर खाली पडलेलं होतं झाडाला, एक बी दिसत नव्हतं, खाली पडलेलं होतं.
हां हां
तर गेले ते खालचं खालचं मी गोळा केलं आणि एक दोन असल्या सापडल्या.
हां
काय कच्च्या होत्या, काय लईच वाळून गेल्या त्या, दगडाने फोडले तरी फुटाच्या नसत्या तसल्या.
हां
मी त्या पाण्यात भिजून खाल्लं.
डायरेक्ट पाण्यातच.
हम्म.
रंजनीला हाका मारते मारते, रंजनीने आली तुला बोलवली एकदा, तर म्हणलं येईन आता येईन मग येईन.
हम्म.
तर तू तिकडं
झोपले झोपले होते का मी?
तू तिकडं
आता त्याला काय करायचं?
ह्याला वाळू घालायचंय. ह्याला वाळू घालण्यामुळे तर किरण हे
तसलं तसलं काढायचंच की ग, तसलं काळं काळं झालेलं
कसलं मग काढले काळ काळ.
नाही
हे काय काय की तुला काय खायचं तरी आहे का खा.
खायला. हा
हम्म म्हणून असलंच का
हम्म. असलं
खायला बोलू ते बोलू ते बोलू ते ये ना असंच. हे लय लांब झालेली आता, हे लय कमी करते. मला काम नाही काही वाढवायली बघ काम.
तुझं ग बिबी माहिती का, कोयतं लागलं ना हाताला पायाला.
हे वाळवावं लागतं ना, पण वाळवावं लागेल हे.
हम्म? हम्म. हम्म.
आपण आधी खाली त्या तुला भायच्या इकडं आता चिचा आहे बघ, त्या ट्रॅक्टर उभा करते.
हो, मग तेच म्हणले की लहानपणीच खाल्लं होतं, त्याच्यावर जे नाही ते आताच
हो, कुणी काय बोलून आपण लपून लपून जायचा.
<laughs> वज लागली ना याचं.
मग बोज लागला आता.
कसं आलंय तर सांगा. लय मेहनत केली बरं, मागापासून झाले. कसं बनवलंय? असंच या पाहिजे होतं, असंच डिझाईन बाग कुंकडे वळायला लागले, तुमच्याकडेच वळायला का बघा. भारी दिले का नाही डिझाईन बाग? मला तर लय वापायले, तुम्हाला वापायले का सांगा? आवडायले का? ह्याची जरा फाटी जरा ही काय म्हणतात, ह्याची फाटी जरा कमजोर आहे, त्याच्यामुळे ह्याला सपोर्ट द्यायचा इकडं.
आवडायला ती काटकी मोडून जाईल.
कसं दिसायले? उठ उठ फोटो काढते. तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, आणि लाईक करा, शेअर करा, आणि आवडला असलं तर दुसऱ्याला बी शेअर करा. दुसऱ्याला बघू द्या ना, कुणी कुणी बघितलं नाही तर हे सगळ्याला बघू द्या. आपली आवड गावरान मेवा.
हे कोण पिकले?
चांगली पिकली का गेली असं म्हणून.